नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मला जरा प्रतिसाद द्या आणि सांगा, माझा आवाज ऐकू येतोय, माझं चित्र दिसतंय, व्हिज्युअल दिसतंय, जरा कृपया प्रतिसाद द्या, मग मी पुढे जातो, कारण मला आत्ता या ठिकाणी काहीही कळत नाही आहे की तुम्हाला ऐकू येतंय की नाही. <laughs> अगदी दगड मारूनच स्वागत केलं आहे श्रीपाद अंधारे यांनी. मला म्हणतायत की आता रडा मोदी आला म्हणून. अंधारे, तुम्ही मोदींचे भक्त आहात, तुम्ही भाजपचे मतदार आहात, मला माहिती आहे. रडायची वेळ तुमच्यावर आली आहे, तेव्हा आम्हाला सल्ले देऊ नका. अडचणीत आलाय तुमचा पक्ष आणि तुमचं सरकार आणि तुमचे नेते मोदी. रडायचं तर त्यांच्यासाठी रडा, नाही तर तुम्हा सर्वांवर मिळून कायमची रडायची वेळ हे लक्षात ठेवा. तेव्हा मला असं ट्रोलिंग करू नका. खूप वर्ष मी याचा अनुभव घेतोय. आम्ही लढणारी माणसं आहोत, आम्ही रडणारी माणसं नाही. तेव्हा सकाळी आपण बोललो त्यावेळी महाराष्ट्राच्या निकालांचं मी विश्लेषण केलं आणि महाराष्ट्राने सगळ्या देशाला कसा धडा दिलेला आहे या निकालातून हेही सांगितलं. सत्तेच्या माजाला महाराष्ट्राने नेहमीच ठोकरलंय, आज पुन्हा एकदा ठोकरलंय आणि महाराष्ट्राचा ताठकणा जिवंत आहे हे दाखवून दिलेलं आहे. महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठ्याविना राष्ट्रगाडा न चाले, हे सेनापती बापटांचे शब्द आहेत. सेनापती बापटांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये हे पंडित नेहरूंना ऐकवलं होतं, हा इशारा दिला होता. त्यांच्यासोबत आचार्य प्रल्हाद केशव अत्रे होते. आज अशी माणसं महाराष्ट्रात नाहीत, तरीसुद्धा महाराष्ट्राने जनमनाच्या जनमताच्या साहाय्याने हे सगळं काम करून दाखवलेलं आहे. ते मोठं आहे, त्याविषयी सविस्तर मी दुपारी बोललो होतो. हा जो मोदी विरुद्ध लढा होता, हुकुमशाही विरुद्ध लढा होता, भाजपच्या मुजोरी विरुद्ध लढा होता, त्याचं नेतृत्व यावेळी महाराष्ट्राने केलं, उद्धव ठाकरेंनी केलं, शरद पवारांनी केलं, राहुल गांधींनी केलं आणि मग हा संदेश सगळ्या देशामध्ये पसरला. 4 राज्यातले निकाल मोदींची अडचण करणार आहेत, मोदींच्या जागा कमी करणार आहेत, मोदींना भाजपच्या बळावर स्पष्ट बहुमतही मिळणार नाही असं मंडळी वारंवार बोलत होती. ही चार राज्य होती महाराष्ट्र, कर्नाटक, बिहार आणि उत्तर प्रदेश. आज नेमकं उत्तर प्रदेशात जे झालं तेच आधी महाराष्ट्रात घडलं. कर्नाटकात सीट थोड्या कमी आल्या पण तिथेही तेच घडलं. आणि राजस्थान असेल, थोडासा गुजरात, गुजरातमध्ये सुद्धा मोदींना क्लिअर मॅन्डेट मिळालेलं नाही आहे. एक जागा तिथे काँग्रेसची निवडून आलेली आहे अनेक वर्षानंतर. हरियाणामध्ये 6-4 झालेलं आहे, 6 जागा इंडियाच्या निवडून आलेल्या आहेत, 4 जागा एनडीएच्या निवडून आलेल्या आहेत. प्रत्येक राज्यामध्ये एक चंक मोदींपासून दूर गेलेला आहे, लक्षात ठेवा. अर्थात तरीसुद्धा नरेंद्र मोदींना आणि भाजपला अक्कल आली आहे असं मला वाटत नाही. मी आज देवेंद्र फडणवीस यांची ट्विट्स बघितले, नरेंद्र मोदींचे ट्विट्स बघितले आणि आता संध्याकाळी नरेंद्र मोदींचा जो सत्कार पक्ष कार्यालयात करण्यात आला नेहमीप्रमाणे, नेहमी प्रत्येक निवडणुकीनंतर तो येतो आणि सगळं ठरलेलं नाटक आहे, ठरलेला इव्हेंट आहे. तुम्हाला नाटक हा शब्द आवडत नसेल तर इव्हेंट म्हणा. ते येतात, रेड कार्पेटमधून चालतात, नेते स्वागत करतात, हार घालतात, हार तुरे देतात, फुलं त्यांच्यावर फुलांचा वर्षाव केला जातो, मोदी खुश होतात. आजही भाजपचे अध्यक्ष नड्डा आणि मोदी दोघांची भाषणं झाली. तारस्वरात तर भाजपचे सगळेच नेते आता बोलतात, कारण सगळ्यांनाच मोदी व्हायचं असतं. काय बोलले आज? माझी अशी अपेक्षा होती की आज पहिली मोठी बातमी आहे की भारतीय जनता पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही, भाजपला स्वतःच्या बळावर 272 जागांपर्यंत पोहोचता आलेलं नाही. ही सगळ्यात मोठी बातमी आहे. ही मीडियाही दडवते, कारण मीडिया जास्त वेळा आकडे दाखवतोय, तो एनडीएचा दाखवतोय आणि एनडीएच्या जागा किती आल्या, एनडीएच्या जागा इतक्या आल्या, एनडीए 298 पर्यंत पोहोचलेला आहे असं म्हणते, पण भाजप 272 पर्यंत पोहोचला नाही, ही खरी बातमी आहे. ही अजून मीडिया तेवढ्या ठामपणे ठळकपणे दाखवत नाही आहे. तेव्हा आजची सगळ्यात मोठी बातमी आहे ती मी तुम्हाला पुन्हा सांगतो आणि ती तुम्ही गावागावात जाऊन सांगा की मोदीजींची लोकप्रियता कमी झालेली आहे, मोदीजींची लाट ओसरलेली आहे. महाराष्ट्रामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, राजस्थानमध्ये, कर्नाटकमध्ये, केरळमध्ये, तामिळनाडूमध्ये मोदींची लाट नाही, अजिबात नाही. आत्ता जी भाषणं झाली ती इतकी निगरगट्ट भाषणं होती, म्हणजे काहीतरी बोला की लोकांना आमच्या जागा कमी झाल्या त्याचं आम्ही आत्मपरीक्षण करू, एवढं तर बोला एक वाक्य.
महान नेते आहात तुम्ही, तुमचा परमेश्वराशी संवाद चालतो, तुमचा जन्म बायोलॉजिकली झालेला नाही, तुम्हाला थेट देवानेच पाठवलं आहे, हे सगळं सांगितलंय तुम्ही, आम्हाला माहिती आहे तुम्ही देवाची माणसं आहात. पण देवाची माणसं सुद्धा चुका करतात असं दिसतंय आज, आणि त्या चुका जनता खपवून घेत नाही, कारण जनता जनार्दन आहे, जनता हाच परमेश्वर आहे असं गांधीजी म्हणायचे, हे तुम्ही विसरलेले आहात. आत्ता जी भाषणं केली नड्डा आणि मोदींनी, ही निवडणुकीपूर्वी करायची भाषणं होती की आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, ज्या काय बाता मारायच्या ना, असं मला म्हणायचं नाही, काही काही गोष्टी केल्या, अरे पण तुमचं कर्तव्य आहे ना हे, सरकारमध्ये तुम्हाला निवडून देतात. पण दुसऱ्या बाजूला तुम्ही आमच्या संविधानाची, आमच्या लोकशाहीची, सर्वसामान्य जनतेची अरे भाजपला बहुमत मिळालं नाही हे तर मान्य करा आणि आधी स्वतःचा चेहरा आरशात पहा, मोदींनाही दाखवा. मोदी जाऊन आले कन्याकुमारीला, ध्यान वगैरे केलं, काय परमेश्वराशी संवाद केला असेल तर केला असेल, पण आधी जनतेशी संवाद करा. तो हे करत नाहीत. यांना जनतेने रट्टा दिला तरी हे काय सुधारतील असं आजच्या त्यांच्या सत्कारावरून अजिबात वाटत नाही. पण जनता बघते आहे तुमच्याकडे. आज बहुमताला काही जागा कमी दिल्या जनतेने, हा इशारा दिलेला आहे. विरोधकांच्या जागा वाढवलेल्या आहेत, हा इशारा दिलेला आहे. एनडीएला 292 जागा मिळालेल्या आहेत आणि इंडियाला 232 जागा मिळालेल्या आहेत, इतरांना 18 जागा मिळालेल्या आहेत. हा इशारा आहे, लक्षात घ्या. तो इशारा वाचण्यात तुम्ही कमी पडलात तर उद्या जनता बाहेरचा रस्ता दाखवेल. हा अस्वस्थ भारताचा आपल्या सरकारला दिलेला नकार आहे, हे विसरू नका. माणसं अस्वस्थ आहेत, माणसं नाराज आहेत, माणसं रागावली आहे, हे वेगवेगळ्या सर्वेवरून दिसत होतं, तरीसुद्धा मोदी मान्य करायला तयार नव्हते. याचाच परिणाम म्हणून जनतेने ठरवलं की आता या सरकारला धडा द्यायचा आहे. जेवढा धडा इंदिरा गांधींना आणीबाणीनंतर दिला 77 साली, तेवढा मोठा धडा दिलेला नाही, पण तुम्ही जर उर्मटपणे वागत राहिलात तर हा सुद्धा धडा मिळेल, हे लक्षात ठेवा आणि आपलं वागणं बदला असं मी कळकळीने सांगतोय. कारण मोदी आता थकलेले दिसतात, मोदी आता जून दिसतात, मोदी आता कायम नाराज झालेले दिसतात. कितीही मशरूम खाल्ली तरी माणसाच्या डोळ्यातले जे भाव आहेत, जी देहबोली आहे, यावरून माणूस निरोगी आहे की कसा आहे हे दिसतंच. माझं तर म्हणणं आहे मोदींनी आता निवृत्त व्हायची वेळ आलेली आहे. मोदी 75 वर्षाचे होऊ घातले आहेत. त्यांनी अडवाणींना जो नियम लावला, त्यांनी इतरांना जो नियम लावला, तो त्यांनी स्वतःला लावला पाहिजे. जे अरविंद केजरीवाल बोलले ते बरोबर आहे.
का मोदींना 75चा नियम लागू होत नाही? तुम्ही भाजपने तो नियम केलेला आहे ना, तुमच्या घटनेत वगैरे लिहिलेलं नसेल, पण आता जर ते थकले आहेत, त्यांची लोकप्रियता उतरणीला लागली आहे, तर त्यांनी निवृत्त व्हायला हवं. पण मी ही मागणी करतोय असं समजू नका. आज मी बघत होतो, आज केवळ इंडिया आघाडीचे कार्यकर्ते खुश नव्हते, तर सर्वसामान्य माणसं खुश झाली होती. मी एकाला विचारलं, का रे बाबा तुला का आनंद एवढा झालाय? तेव्हा तो असं म्हणाला, आता मोकळेपणाने श्वास घेता येईल. म्हणजे सामान्य माणसाच्या मनावर सुद्धा मोदीजींच्या मशीनचा दबाव होता. आपण काही बोललो तर सरकार आपल्याला पकडून नेईल का, तुरुंगात टाकेल का, अशी भीती त्यांना वाटत होती. मुसलमानांना तर वाटतच होती, दलितांना तर वाटतच होती, पण साध्या कारकुनी काम करणाऱ्या माणसाला सुद्धा वाटत होती, हे लक्षात घ्या. ज्यांनी पूर्वी 14ला आणि 19ला मोदींना मत दिलं होतं, हे आपण विसरता कामा नये. अशी अनेक माणसं आज नाराज होती. ही नाराजी नरेंद्र मोदींना सत्तेच्या पिंजऱ्यामध्ये अडकल्यामुळे दिसली नाही. राहुल गांधींची चेष्टा केली त्यांनी, राहुल गांधींना तुच्छ लेखलं, हिणवलं, आजही करतायत. पण राहुल गांधी कुठून कुठे आले बघा. आज राहुल गांधींना बहुमत मिळालं नसेल, पण निवडणूक खऱ्या अर्थाने राहुल गांधी आणि त्यांच्या इंडियातल्या सहकार्याने जिंकलेली आहे. आधी आपण आकडे बघूया. 292 जागा मिळाल्या आहेत NDAला. भाजपच्या जागा या क्षणाला 239 आहेत. त्यांच्याबरोबर TDP आणि JDU आहे. TDPला 14 जागा मिळालेल्या आहेत, JDUला 12 जागा मिळाल्या आहेत, म्हणजे 26 जागा या आहेत. बहुमत भाजपला मिळालेलं नाही. आणि हे जे दोन पक्ष आहेत, TDP आणि JDU, हे दोघंही मुरलेले राजकारणी आहेत. हे आपल्या 26 जागांच्या जोरावर मोदींना नाचवू शकतात, हे लक्षात घ्या. यापुढचं सरकार हे मोदींच्या आदेशावर फक्त चालणार नाही. मोदींना आपल्या मित्रपक्षांचं ऐकावं लागेल. अनेक वेळा मित्रपक्षांचा दबाव येईल, जसा तो वाजपेयींवर येत होता, जसा तो VP Singh यांच्यावर येत होता. तो मोदींचा स्वभाव नाही, त्यामुळे सावध राहा. माझं तर म्हणणं आहे, इंडिया आघाडीने काहीच करायची गरज नाही. जे काय होतंय ते पाहत राहा, लोकांचे प्रश्न घेऊन लढत राहा. 5 वर्षांनी तुमचं सरकार येईल. मोदींची लोकप्रियता संपलेली आहे, ओटीला लागलेली आहे. पण ही निवडणूक हा राहुल आणि इंडिया आघाडीतल्या अखिलेश यादव किंवा उद्धव ठाकरे यांच्यासारख्या नेत्यांचा विजय आहे. काँग्रेसच्या जागा दुपटीहून अधिक वाढल्या आहेत, 100ला एकच जागा कमी आहेत त्यांना. समाजवादी पक्षाला 37 जागा मिळालेल्या आहेत.
तृणमूल काँग्रेसला 10 सुद्धा जागा मिळणार आहेत असं एक्झिट पोल सांगत होते, त्यांना 29 जागा मिळालेल्या आहेत. DMKला 22 जागा मिळालेल्या आहेत. अशा छोट्या छोट्या पक्षांना 4, 4, 3 वगैरे जागा मिळालेल्या आहेत, हे लक्षात घ्या. त्यामुळे यावेळेला मोदींना विरोधी खासदारांना निलंबित करता येणार नाही. विरोधकांचा सन्मान ठेवावा लागेल. लोकशाही मजबूत झालेली आहे. ज्या लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष मजबूत असतो आणि सरकारला जाब विचारू शकतो, तीच खरी सशक्त लोकशाही असते. आज या मतदानाच्या आणि या निवडणूक निकालाच्या निमित्ताने भारतामध्ये पुन्हा एकदा सशक्त लोकशाही अवतरली आहे. गेली 10 वर्ष क्रमाक्रमाने ही लोकशाही मोदींनी अशक्त केली होती. मोदी हे लोकनियुक्त हुकुमशाह बनले होते. ती हुकुमशाही आज संपुष्टात आली म्हणून लोक आनंद व्यक्त करतायत, ते लक्षात घ्या. भाजपच्या लोकांनाही आनंद झालाय, कारण पक्षातली अरेरावी संपेल असं त्यांना वाटतंय. संघ परिवारालाही आनंद झालाय, कारण संघ परिवाराला असं वाटतंय आता मोदी निदान आपलं तरी ऐकतील, मोदींची अरेरावी कमी होईल. यावेळेला तिकीटं वाटताना सुद्धा मोदींनी संघाचं किंवा कोणाचंही ऐकलं नाही. भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांना तिकीटं दिली नाहीत. बदनाम झालेले लोक, बलात्काराचा आरोप असलेले लोक, अशा अनेक लोकांना त्यांनी उत्तर प्रदेशात तिकीटं दिली आणि उत्तर प्रदेशात भाजपच्या या उमेदवारांविरुद्ध प्रचंड नाराजी होती आणि ती नाराजी भाजपपासून सुरू होत होती. भाजपच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा अनेक उमेदवारांचं काम करायचं नाकारलं, तरीसुद्धा अमित शहानी आणि मोदींनी हे उमेदवार त्यांच्या डोक्यावर लादले आणि त्याचाच परिणाम म्हणून उत्तर प्रदेशातला आजचा धक्का हा मोदींना बसलेला आहे. आणि उत्तर प्रदेशामध्ये 37 जागा समाजवादी पक्षाला आणि 6-7 जागा या काँग्रेस पक्षाला मिळालेल्या आहेत. बघा, उत्तर प्रदेशातले आकडे सांगतो. 37 जागा समाजवादी पक्षाला, भारतीय जनता पक्षाच्या जागा कमी झालेल्या आहेत पहिल्यांदाच, 33 जागा, काँग्रेसला 6 जागा, RLDला 2 जागा, BSPला 0 जागा. BSPची सगळी दलित मतं ही चंद्रशेखर आझाद आणि काँग्रेस आणि समाजवादी पक्षाच्या अलायन्सकडे फिरलेली आहेत असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तेव्हा यावेळेला दलितांनी सुद्धा काँग्रेस आणि समाजवादी पक्षाला मतं दिलेली आहेत. समाजवादी पक्ष प्रामुख्याने यादव आणि मुसलमानांचा पक्ष आहे, पण गेल्या निवडणुकीपासून अखिलेश यादवनी सुद्धा यात फरक काढायला सुरुवात केली आणि अखिलेश यादव यांच्यापासूनच धडा घेऊन तेजस्वी यादव बिहारमध्ये त्यांनी सुद्धा आता आम्हाला A to Z लोकांसाठी काम करायचं आहे, फक्त MYसाठी काम करायचं नाही असं म्हणायला सुरुवात केली. या सगळ्याचा परिणाम उत्तर प्रदेशात झाला, पण लोक मानायलाच तयार नव्हते. मोठमोठे पत्रकार सांगत होते, अनुभवी पत्रकार सांगत होते, रवीश कुमार सांगत होते, इतर अनेक जण सांगत होते, तरीही कार्यकर्ते भाजपचे मानायला तयार नव्हती.
जागा कमी होत आहेत, 62 होत्या 2019ला, या किमान 10ने कमी होणार असं लोक बोलत होते. पण भाजपचे कार्यकर्ते इतक्या गुरमीत होते आणि एक्झिट पोलवाल्यांशी त्यांचं संगनमत झाल्यामुळे त्यांनी जागा वाढवून दाखवल्या. भाजपला 70च्या वर जागा मिळतील असं म्हणायला लागले. आणि आज परिस्थिती ही झाली आहे की भाजपला समाजवादी पक्ष आणि काँग्रेसच्या युतीपेक्षा किमान 4 जागा कमी मिळालेल्या आहेत. भाजपची संख्या 33वर आलेली आहे. हा सरळ सरळ पराभव आहे. उत्तर प्रदेशात मध्ये जे दिसलंय ते देशात इतरत्र दिसलेलं आहे. जी ग्रामीण भागात जी लोकांच्या मनामध्ये नाराजी आहे, जी अस्वस्थता आहे, ज्याला रुरल डिस्ट्रेस असं म्हणतात, शेतकऱ्यांची आत्महत्या, शेतकऱ्याचं इन्कम जे वाढणार होतं ते वाढलेलं नाही, 22 साली वाढणार होतं, 24 सालपर्यंत मोदीजींनी काय केलेलं नाही आहे. MSP धडपणे मिळत नाहीत म्हणून काही राज्यातले शेतकरी रस्त्यावर येतात, तेव्हा त्यांच्यावर अत्याचार केले जातात. या सगळ्याचं प्रतिबिंब उत्तर प्रदेशच्या निकालात पडलेलं आहे. भाजपच्या कार्यकर्त्यावर मवालीपणाचे, बलात्काराचे काही कार्यकर्त्यांवर गंभीर आरोप आहे. तरीसुद्धा ब्रिजभूषण सिंग, तुम्हाला माहिती आहे, रेसलिंग असोसिएशनचे अध्यक्ष, ज्यांच्यावर कुस्तीपटूंनी, साक्षी मलिक वगैरे कुस्तीपटूंनी आरोप केले होते, त्यांना तिकीट दिलं नाही, पण त्यांच्या मुलाला तिकीट दिलं भाजपने. हे लोकांना अजिबात आवडलेलं नाहीये, अजिबातच आवडलेलं नाहीये, हे लक्षात घ्या. ग्रामीण भागात जी नाराजी, अस्वस्थता होती, म्हणजे गंमत बघा, आम्ही 80 कोटी लोकांना रेशन फुकट देतो, दारिद्र्य रेषेखालच्या लोकांना, त्यामुळे हे लोक आम्हालाच मत देणार आहे हे मानणं हे किती उद्दामपणाचं आहे. आम्ही ह्या फुकट वस्तू देतो म्हणून आम्हाला मत द्या, असंही मोदी एकदा भाषणात म्हणाले होते. हा जनतेचा अपमान आहे. तुमचं राज्य हे कल्याणकारी आहे, गरिबांना मदत करणं हे तुमचं कर्तव्य आहे. तेव्हा तुम्ही काय रेशन फुकट देता म्हणजे उपकार करता लोकांवर, आणि महिला आम्हालाच मत देणार आहेत म्हणजे महिला तुमच्या गुलाम आहेत. रेशन घेऊन सुद्धा महिलांना हा अधिकार आहे दुसऱ्यांना मत देण्याचा, तो तुम्ही नाकारताय. आणि काही पत्रकार सुद्धा असं म्हणायला लागले, नाही नाही महिला मोदींनाच मत देणार आहेत, महिला मोदींनाच मत देणार आहे. अरे तुम्ही जनतेसाठी जे करता वेलफेअर मेजर्स, हे तुमचं कर्तव्य आहे, ही भीक नाही. भाजपच्या मनात शेटजी भटजींचा पक्ष आहे मुळापासून, त्यामुळे भाजपच्या मनात कायम हे येतं की आम्ही उपकार करतो आहोत. हे जर काँग्रेसच्या इंडिया आघाडीच्या मनात आलं ना, त्यांची अवस्था तशीच होईल, हे लक्षात घ्या. कर्नाटकामध्ये अनेक योजना सुरू केल्या, फायद्याच्या झाल्या, लोकप्रिय झाल्या. बायकांना मोफत बस प्रवास त्यांनी दिला. आता बायका भरभरून बसमधून जात आहेत, कामाला जात असतील, फिरायला जात असतील, पण बायकांना वाटतंय की हे स्वातंत्र्य आपल्याला काँग्रेस सरकारने कर्नाटकातलं दिलेलं आहे. त्यामुळे गेल्या वेळच्या लोकसभेपेक्षा यावेळेला कर्नाटकात काँग्रेसला जास्त जागा मिळालेल्या आहेत आणि भाजपच्या जागा कमी झालेल्या आहेत. पण हे सन्मानपूर्वक करा, मोदीजींना हे कळत नाहीये. आपण देतोय म्हणजे तुम्ही काय स्वतःच्या खिशातलं देतात का?
हा जनतेचा पैसा आहे, तुम्ही गरिबांना वाटता कारण तुमचं राज्य हे वेलफेअर स्टेट आहे, कल्याणकारी राज्य आहे. तेव्हा तुम्ही अशी गुर्मी बाळगू नका. आणि महाराष्ट्रातल्या सरकारला पण मी सांगतोय की अशी गुर्मी बाळगू नका. हा जनतेचा पैसा आहे, तुम्ही जनतेला देता, हे तुमचं कर्तव्य करताय. तुम्ही गुर्मी बाळगलात तर याच बायका घराबाहेर पडून तुम्हाला पायताणानं फोडून काढतील, कारण तुम्ही त्यांचे नोकर आहात, तुम्ही नागरिकांचे सेवक आहात, हे विसरू नका. मोदीजी हे विसरले म्हणून उत्तर प्रदेशात किंवा महाराष्ट्रात आज ही अवस्था आलेली आहे. किती राज्यात सीट्स कमी झाल्या, आकडे तुम्ही इतर चॅनलवर बघू शकता, मी माझा वेळ घालवणार नाही. पण राजस्थानमध्ये कमी झाल्या. राजस्थानमध्ये बीजेपीला गेल्या वेळेला 25च्या 25 जागा होत्या, यावेळेला भाजपला 14 जागा मिळाल्या, काँग्रेसला 8 जागा मिळाल्या आणि काँग्रेसच्या अलाइजना 3 जागा मिळाल्या. लक्षात घ्या, 14 आणि 8 22 आणि 3 25, तेवढ्या 11 जागा तुमच्या कमी झाल्या ना बीजेपीच्या. मान्य करा ना, आम्हाला फटका बसलाय. बिहारमध्ये सुद्धा 7 जागा कमी झाल्या. त्यानंतर कर्नाटकात सुद्धा 9 जागा कमी झाल्या. ही मोदीजींची अधोगती आहे. मोदीजी ओडिशामध्ये जिंकले असं भाजप वारंवार सांगतोय, पण नवीन पटनायक यांनी सतत 10 वर्ष भाजपशी जी पडद्याआड शय्यासोबत केली त्याचाच हा परिणाम आहे, विसरू नका. भाजपशी जो मैत्री करतो किंवा भाजपशी जो राजकीय सोबत करतो, राजकीय शय्यासोबत, राजकीय सोबत करतो, त्याला भाजप गिळून टाकतो. महाराष्ट्रात शिवसेनेला हेच करण्याचा प्रयत्न केला बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर, म्हणून उद्धव ठाकरे बाजूला झाले. 2014 ते 2019 या 5 वर्षात भाजपने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला, म्हणजे त्यावेळच्या अविभक्त शिवसेनेला अत्यंत अपमानास्पद वागणूक दिली. तेच ते नवीन पटनायक यांच्याबद्दल करत होते. या प्रचारामध्ये सुद्धा मोदींनी नवीन पटनायक यांच्या आजारावरून त्यांची निर्भत्सना केली. ठीक आहे, आता ओडिशात सत्ता मिळाली, थोडासा चंचू प्रवेश केरळात झाला, पण शशी थरूर निवडून आले. शशी थरूर पडणार असं भाजपवाले म्हणत होते, शशी थरूर निवडून आले. तामिळनाडूमध्ये सुद्धा यांचा वोट शेअरच्या दृष्टीने चंचू प्रवेश झालेला आहे. भाजपवाले चिकाटीने काम करतात, पण म्हणतात ना पुढचं पाठ मागचं सपाट, तसं त्यांचं झालेलं आहे. आधी ज्या राज्यामध्ये विजय मिळवला त्या राज्यातला विजय कमी कमी होत गेलेला आहे. नवी नवी राज्य शोधतायत. हे कधीतरी थांबेल की नाही? लोकांना तुमची फसवणूक लक्षात येते, जशी ती महाराष्ट्रातल्या लोकांना आली. 14 साली तुम्ही विकासाचं स्वप्न दाखवलं, ते खोटं होतं. मग 19 साली तरीसुद्धा तुम्हाला भरघोस विजय दिला, तिथेही फसवणूक झाली. काहीच झालं नाही तुम्ही म्हटल्याप्रमाणे. महाराष्ट्रातल्या कांद्याला तुम्ही भावसुद्धा दिला नाही आहे. यूपीमध्ये सुद्धा गन्ना किसान जे आहेत त्यांच्यावर अन्यायच होतो आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे किसान वारंवार रस्त्यावर येत आहेत.
14ला सहन केलं लोकांनी, 19ला सहन केलं, 24ला काय म्हणून लोक करतील? जनतेच्या सहनशक्तीची मर्यादा असते. हे जो राज्यकर्ता विसरतो त्याला जनता बाहेरचा रस्ता दाखवते. तसंच झालेलं आहे अख्ख्या देशामध्ये, अख्ख्या देशामध्ये तसंच झालेलं आहे. आणि मनमोहन सिंग म्हणाले 100% खरं आहे की मोदींनी आपल्या विषारी प्रचाराने आणि त्यांच्या भाषेने पंतप्रधान पदाची गरिमा, प्रतिष्ठा कमी केलेली आहे. मला एक विचारायचं आहे तुम्हाला, अगदी नेहरूंपासून मोदींपर्यंत सगळ्या पंतप्रधानांची नावं घ्या आणि सार्वजनिक व्यासपीठावरून पंतप्रधान झाल्यावर इतक्या गलिच्छपणे बोलणारा, इतकं खोटं बोलणारा दुसरा पंतप्रधान मिळतोय का तुम्हाला? मला सांगा. एक नाव खाली लिहा तुम्ही कमेंट्समध्ये. नेहरूंपासून सगळी नावं घ्या. प्रत्येक पंतप्रधानाने आपली मर्यादा पाळलेली आहे. त्यांना यश मिळालं की नाही हा वेगळा मुद्दा आहे, पण सभ्यतेची मर्यादा पाळलेली आहे. मोदींनी तीही पाळली नाही. त्याला दिलेला दणका आहे या निवडणुकीमध्ये. मुजोर राज्यकर्त्याला दिलेला दणका आहे, मुजोर पंतप्रधानाला दिलेला दणका आहे. आणि तुम्ही आता सत्कार कसले करताय? जवळजवळ हरत होतात तुम्ही, थोडक्यात वाचलाय. जनतेने तुम्हाला दरीच्या टोकाला नेऊन, टकमक टोक आहे रायगडावर, तशा टोकाला नेऊन ठेवलेलं आहे. उद्या जर असेच वागाल तर जनता ढकलून देईल तुम्हाला, ढकलून देईल. भाजपवाले खोटं बोलण्यात पटाईत आहेत. ते उद्यापासून सांगतील NDAला बहुमत मिळालं ते आमचंच यश आहे, आमचा वोट पर्सेंट वाढला ते आमचं यश आहे. पण तुमचा वोट पर्सेंट 3% वाढला, तुमच्या मित्रांचा कमी झाला. काँग्रेसचा वोट पर्सेंट काँग्रेस आणि मित्रांचा मिळून जवळजवळ 9% वाढला आहे. त्याचं काय कराल? हे प्रश्न भाजपला कोणी विचारत नाहीत. आमचे पत्रकार गोदी मीडिया झालेले आहेत, ते बसतात समोर आणि मोदींनी गांधीजींविषयी थापा मारल्या तरी त्यांना प्रतिप्रश्न करत नाहीत, कारण तसा प्रतिप्रश्न करण्याची जबाबदारी नाही. 10 वर्ष उलटली, आम्ही तिसऱ्यांदा निवडून आलो, नेहरूंचं नाव घेऊन सांगायचं. अरे पण नेहरू पत्रकार परिषद घेत होते, मनमोहन सिंगांनी अनेक पत्रकार परिषद घेतल्या, तुम्ही आजही पत्रकार परिषद घेत नाही, तुमची हिंमत नाही. कारण लोकांनी उलटे प्रश्न विचारले तर त्याला तोंड द्यायची तुमची तयारी नाही. तुम्ही एकतर्फी मन की बात 10 वर्ष केलीत, ती लोकांनी सहन केली. आता ही अस्वस्थ जनता तुम्हाला सांगते, मोदीजी बस झालं, बस झालं, आता सुधारा नाहीतर घरी जा. नेमकं हेच सांगितलेलं आहे मोदींनी, माफ करा, नेमकं हेच सांगितलेलं आहे लोकांनी इंडिया आघाडीच्या माध्यमातून. आता कंटाळा आलाय मोदींचा.
मोदींकडून ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण झाल्या नाहीत, तर कशाला लोक मोदींना मतं देत राहतील? आणि यांचं म्हणणं काय? टीना फॅक्टर आहे. टीना फॅक्टर. टीना फॅक्टर म्हणजे काय? TINA, there is no alternative. तुम्ही काय सांगताय पर्याय नाही? आम्ही आमचा पर्याय तयार करू. जनतेमधून पर्याय पुढे येतो, बाकीचे नेते तयार होतात, जसे राहुल गांधी झाले, उद्धव ठाकरे झाले, शरद पवार तर जुने जाणते आहेत. जो पर्याय उपलब्ध होता त्याच्या पाठीशी आज लोक उभं राहिलेले आहेत. तेव्हा आम्हाला बहुमत मिळालं असं म्हणून फसू नका. भाजपला बहुमत मिळालेलं नाही. NDAच्या पक्षांच्या कुबड्या घेऊन तुम्ही उभे आहात. कधी पडाल हे सांगता येत नाही. पुढचं राजकारण काय आहे ते मी आज बोलणार नाही, पण पुढच्या काळात कमजोर झालेल्या मोदी सरकारची पावलं कशी आणि कुठे पडतात ते आपण बघत राहूया आणि पुढची 5 वर्ष सरकारवर अंकुश ठेवूया. सरकारला प्रश्न विचारायचं काम करूया. केवळ मीडियाचं काम नाही, नागरिकांचं पण काम आहे. निर्भय बनोच्या सभातून विश्वंभर चौधरी, असीम सरोदे यांनी हेच सांगितलेलं आहे आणि या सभामधूनच दिसत होता प्रतिसाद लोकांचा. सिन्नरची सभा असो, पुण्याची सभा असो, अहमदनगरची सभा असो आणि विश्वंभर आणि असीमनी घेतलेल्या 75 सभा असो, यातून लोकांचा मूड त्यांना कळत होता, म्हणून ते सातत्याने म्हणत होते या वेळेला परिवर्तन होणार आहे. आणि ते परिवर्तन सत्तेमध्ये झालं नसलं तरी समाज मनामध्ये झालेलं आहे. एक दिवस ह्या सरकारला नकार देऊन लोक तिथे सुद्धा परिवर्तन घडवतील याची मला खात्री आहे. भारतीय जनता अत्यंत मंद गतीने बदलते हे लक्षात घ्या. घाई नाही त्यांना कसलीच, पण बदलते तेव्हा संपूर्ण बदलते आणि वेगळा पर्याय निवडते. हा अनुभव आहे. हा अगदी गेल्या अनेक वर्षांचा, 47 सालपासूनचा आपल्या लोकशाहीतला अनुभव आहे. आज भारतीय जनतेने हे सांगितलंय मोदींना, तुमची दडपशाही चालणार नाही. निरपराधांना तुम्ही तुरुंगात डांबता, विरोधी पक्षाच्या नेत्यांना तुम्ही तुरुंगात डांबलत, हे आम्हाला पसंत नाही. तुम्ही सभ्यपणे वागला नाहीत तर आम्ही तुम्हाला बाहेरचा रस्ता दाखवू. माझं म्हणणं आहे, मोदींना हा इशारा आहे, तो त्यांनी लक्षात घ्यावा आणि आपल्यात सुधारणा कराव्यात. त्या नाही झाल्यात तर काय होईल हे तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. तेव्हा आज इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. इथे तुम्हाला परखड मतं ऐकायला मिळतात, घटनांचं विश्लेषण ऐकायला मिळतं.
तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि तुम्ही सबस्क्रायबर झाला की मी जेव्हा जेव्हा तुमच्यासमोर येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला इंटिमेशन मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. लोकशाही बळकट केल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद. जनताच परिवर्तन घडवून आणू शकते यावर माझा विश्वास आहे आणि तो विश्वास आज अधिक दृढ झालेला आहे. तेव्हा धन्यवाद, गुड बाय आणि thank you very much.